वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये काही चांगले बदल घडतील तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, गुरुचे गोचर वृषभ राशीमध्ये आहे. गुरु आणि शुक्र हे दोन्ही आध्यात्मिक आणि ऐश्वर्य प्राप्तीचे ग्रह मानले गेलेले आहेत. जीवनामध्ये नाव, लौकिक प्रसिद्धी, ऐश्वर्य, धनसंपत्ती हे गुरु आणि शुक्र ह्या दोघांच्याच लक्ष्मी योगामुळे तयार होत असतात. मित्रांनो, म्हणून खूप आनंदाची बातमी आहे वृषभ राशीच्या लोकांसाठी. जे आतापर्यंत त्यांनी भोगलेलं आहे, जे आतापर्यंत त्यांनी त्रास सहन केलेला आहे, आतापर्यंत त्यांच्या जीवनामध्ये ज्या पण अडचणी येत होत्या, ज्या लवकर सॉल्व्ह होत नव्हत्या, त्या नक्कीच लवकरात लवकर सॉल्व्ह व्हायला सुरुवात होतील. कारण की गुरुची दृष्टी ही भाग्यावरती असणार आहे, भाग्यस्थानावरती असणार आहे आणि भाग्य त्यांचं ह्या काळामध्ये फळफळणार आहे, मजबूत होणार आहे. मित्रांनो, आपल्या जोडीदाराची साथ मिळणार आहे, आपल्या लाईफ पार्टनरची साथ मिळणार आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांना नक्कीच मागे वळून पाहायची गरज नाहीये. जीवनामध्ये इतकी प्रगती ह्या काळामध्ये त्यांची होणार आहे याच्यापूर्वी झालेली नव्हती. ह्या काळामध्ये त्यांचं प्रमोशन होईल, संतती प्राप्ती, धनप्राप्ती, विवाहाचे योग आहेत. मित्रांनो, शुक्राची जी शुभदृष्टी आहे ती पंचमावरती देखील असणार आहे. गुरुची दृष्टी असणार आहे ही प्रत्येक स्थानावरती अत्यंत लाभदायक त्यांना फळं मिळणार आहेत. पब्लिक सेक्टरमध्ये काम करताय, स्वतःचा व्यवसाय आहे तर व्यवसाय जास्त प्रमाणात, मनातल्या इच्छा असतील कागदावरती तुम्ही लिहून ठेवत जा आणि तो कागद तुम्ही तुमच्या कॅलेंडरच्या मागे तुम्ही किंवा घड्याळाच्या मागे कुठल्याही शुक्रवारी तो कागद तुम्ही लावायचे, चिटकवायचा आहे.